हॅलो, हाय, नमस्ते. मी चैताली. एप्रिल महिना सुरू झाला आहे आणि तुम्ही बघू शकता मला किती घाम आला आहे ते. पण it's okay. हा महिना म्हणजे कोकणवासियांसाठी आनंदाचा असतो, कारण ह्या टाईमला आंबा, काजू, फणस, करवंद, नारळ, सुपारी, वेगवेगळी फळं लागतात आणि सगळेजण याचा आस्वाद घेतच असतात. तर त्यातलाच एक म्हणजे फणस. फणस कापा पण असतो आणि रसाळ पण असतो. मला तर कापा आणि रसाळ दोन्ही आवडतो. पण फणसाची रेसिपी एक मी शेअर करणार आहे. म्हणजे फणस जेव्हा कोवळा असतो तेव्हा ती कोकणात ती एक भाजी बनवतात, त्याला म्हणतात kuvryachi bhaji. तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. तर त्यात मम्मीने मला एक भाजी बनवताना सिक्रेट सांगितले, ते मी तुमचे शेअर करेन. म्हणजे भाजी अजून कशी चांगली बनेल सांगितले की आपण भाजी कशा प्रकारे चांगली बनवू शकतो खळखळीत, तर तुम्हाला ते उपयोगी पडेल. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर वेळ न घेता आपण चला बघूया. फणसाची जी वरची साल असते टोकेरी टोकेरी, ती काढावी लागते. ती पूर्ण साफ केली आणि त्यानंतर त्यावर जो डिंक असतो तो पण साफ केला तेल लावून, आणि असे मम्मीने छोटे छोटे तुकडे केले पीसेस त्याचे आणि कुकरला लावले. किती शिट्ट्या करू आहे?
दोनच शिट्टी करायचे. चुलीवर पण खूप उकडत ठेवायचं नाही, खूप भरपूर जास्त हे करायचं नाही, कारण तो कवळं असता ना.
हां, पटकन शिजतं.
शिजता पटकन. दोन शिट्टे झाले काय बस झालं.
आणि कोणाकोणाचे ते हे चिकचिकीत होतं, मग काय करायचं?
त्याच्यामुळे तशी खूप शिजलो का चिकचिकीत जातलो बिरबिरीत, कारण तो कवळं असल्यामुळे लगेच हे जाता.
तर पाणी असलं तर काढून टाकायचं ना पिळून.
हो.
मग ते असे सुटसुटीत जातली.
तशीच हवी खळखळीत.
खळखळीत जातील, नाही तर ती चिकचिकीत जातली पाणी नाही काढलं तर.
चिकचिकीत बरी नाही लागत.
सर्वप्रथम भाजीला फोडणी दिली जाते. त्यासाठी वापरले तेल, लसूण आणि कढीपत्ता आणि मिरची. चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं. चांगल्या प्रकारे भाजून झाल्यावर त्यात आता घालतोय बारीक चिरलेला कांदा. कांदा असा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेतलाय. आता ॲड करतोय मेन इन्ग्रेडियंट म्हणजे बारीक ठेचलेला कुवरा. त्यात घातली चिमूटभर हळद.
मंद आगे गॅस बारीक करायचा.
तर अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे. त्यात ॲड केलं आहे आता खोबरं आणि झाकण ठेवून मंद आचेवर वाफवून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे मुरली पाहिजे आणि भाजी रेडी.